रत्नागिरी शहरामध्ये भर सकाळी जेल रोड नाक्यावर यमाचं दर्शन झालं आणि वाहन चालकांच्या काळजात धस्स झालं. होय, रत्नागिरीमध्ये यम दाखल झाला होता. भारदस्त शरीरयष्टीचा, खांद्यावरती गदा आणि काळ्या रंगाच्या पोशाखात त्याला पाहून प्रत्येकाचीच धडकी भरत होती. अचानक आलेल्या या यमानं प्रत्येक वाहन चालकाची भेट घेतली आणि तो त्यांच्याशी चक्क बोलला. काय म्हणाला यम? यम म्हणाला, वाहतुकीचे नियम पाळा, झेब्रा क्रॉसिंगचा वापर करा, हेल्मेट घाला, चालताना फुटपाथचा वापर करा, धावत्या वाहनांच्या मार्गापासून दूर राहा, मोबाईलवर बोलत वाहन चालवू नका, वेग मर्यादा पाळा, सीट बेल्टचा वापर करा, मद्यपान टाळा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आणि जे नियम पाळत होते त्यांना शाबासकी देण्यात सुद्धा यमराज विसरले नाही. यमानेच वाहतूक नियम सांगितल्याने वाहन चालकांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. वाहतूक नियमांविषयी जनजागृतीची आपली सुरक्षा परिवाराची सुरक्षा ही मोहीम अनोख्या पद्धतीनं रोटरी क्लब ऑफ रत्नागिरी आणि शहर वाहतूक पोलिसांनी संयुक्तपणे राबवली आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. यावेळी विविध फलकाद्वारे जनजागृती करण्यात आली. वाहतुकीचे नियम दर्शवणारी माहिती पत्रके वाहन चालकांना वाटण्यात आली. यावेळी हेल्मेट परिधान केलेल्या दुचाकी स्वारांचा जिल्हा पोलीस अधीक्षक बगाटे यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी यावेळी केलं. यावेळेला रोटरी क्लब ऑफ रत्नागिरीचे अध्यक्ष रुपेश पेडणेकर, सचिव मनीष नलावडे यांच्यासह त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. याबाबतची माहिती देताना रोटेरियन विनायक हातखंबकर म्हणाले,
रोटरी क्लब ऑफ रत्नागिरी अ, गेल्या अनेक वर्षापासून अ, सार्वजनिक हितासाठी कल्याणकारी कामामध्ये आणि विवि विकासाच्या कामामध्ये शासनाच्या सोबत राहून काम करत असते. या रोटरी क्लबने आज एक अभिनव असा उपक्रम हाती घेतला. रस्ता जागरूकता, वाहतूक सुरक्षा हा विषय घेऊन या रोटरी क्लबचे सन्माननीय अध्यक्ष रुपेश पेडणेकर, अ, सेक्रेटरी ॲडव्होकेट मनीष नलावडे आणि संपूर्ण रोटरीच्या टीमने जवळपास अ, साठ पासष्ट रोटरियन्स जे आपल्या रत्नागिरीमध्ये आहेत, या रोटरियन्सनी एकत्र येऊन रस्ता सुरक्षिततेचा एक अभिनव उपक्रम हाती घेऊन लोकांचा जीव वाचवण्याकरता म्हणून जागरूकता निर्माण करण्याकरता आजचा हा दिवस निवडला आहे. आणि रत्नागिरीमध्ये जयस्तंभावर या वाहतुकीची जी कोंडी होते या ठिकाणी रिक्षावाले, गाडीवाले, बसवाले, टू व्हीलरवाले यांना सांगण्यात येतं आहे की लोकांनीसुद्धा फुटपाथचा वापर करावा, झेब्रा क्रॉसिंगवरूनच आपला रस्ता क्रॉस करावा.
आपली नातेवाईक मंडळी, आपल्या घरात आई, आपले आई वडील, मुलं हे तुमची कुटुंबीय वाट पाहत असतात, तर त्यांच्याकडे सुरक्षितपणे पोचव पोचणे हे खरं आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यांचा सांभाळ आपल्याला करायचा असतो. आणि म्हणून ही जागरूकता निर्माण करण्याकरता की गाडीवर असताना कानाला लावून आपण मोबाईल ऐकतो, मोबाईल चालू ऐकत असतानाच वाहनं चालवतो, यामुळे स्वतःच्या जीवाला धोका होतोच, परंतु त्याचबरोबर आपण इतरांचा जीवसुद्धा धोक्यात घालत असतो. हा जीव धोक्यात घालणं म्हणजे यमाला आमंत्रण. आम्ही मुद्दामहून आज या ठिकाणी आमच्या समवेत एक यमाचं प्रतिकात्मक रूप इथे आणले लोकांसाठी, की जेणेकरून जर तुम्ही चुका केल्यात तर स्वतःच्या जीवाबरोबर लोकांचा जीव घ्याल आणि यमाला आपण आपणहून निमंत्रित केल्यासारखं होईल. म्हणून रोटरी क्लबने एक अशा प्रकारचा एक वेगळा उपक्रम या ठिकाणी हाती घेऊन रत्नागिरीतल्या लोक लोकांना जागृतीचा संदेश दिलेला आहे. त्यांनी जर तंतोतंत अशा प्रकारची भूमिका शिस्तीच्या पाळल्या, पोलीस जी वाहतुकीची व्यवस्था करत असतात ती वाहतूकचे नियम आपण जर पाळले तर अनेक अपघात टाळू शकतील. तरुण मुलांचे जे जीव रस्त्यावर विनाकारण जातात आणि या जीवांचं रक्षण करण्याकरता रोटरीने हा अभिनव उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद सर.